जवळजवळ नव्वद टक्के लोक हे चहा बनवताना चुका करतात. म्हणजे परफेक्ट पद्धतीने जर चहा बनवला तर अगदी चविष्ट होतो आणि तेही जर का समजा गाईचं दूध आणि म्हशीचं दूध असेल तर त्यामध्ये फरक असतो. गाईच्या दुधाचा थोडा पातळ होतो आणि म्हशीचं दूध असलं तर ते थोडं घट्ट असतं. तर आज मी तुम्हाला परफेक्ट अशी पद्धत सांगणार आहे. माझी आजी वगैरे देखील अशाच पद्धतीने चहा बनवायच्या आणि चहा बनवताना नेहमी बघा जेवढं दूध असतं तेवढंच पाणी हवं. नुसत्या दुधाची चहा थोडा चवीमध्ये फरक असतो. तर चला मग परफेक्ट अशा पद्धतीने आपण चहा बनवूया. मसाला चहा मी बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, चहा बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर दोन कप चहा मी बनवणार आहे. तर बघा, इथे मी दोन कप पाणी टाकलं आहे. तर तुम्ही म्हणाल दोन कप पाणी जर टाकलं तर त्यात दूध पडल्यावर ते तीन कप होईल, पण ते का, तर ते पुढे सांगणार आहे. तर आता हे पाणी आपल्याला खूप छान असं उकळून घ्यायचं आहे. कडकडीत उकडल्यावर बघा इथे उकडलेलं आहे. आता इथे मी मसाल्यांमध्ये मी जास्त काही वापरलेलं नाही. तुम्ही इथे इथे मी बघा आलं टाकलेलं आहे. त्याआधी मी इथे वेलची टाकलेली आहे, आलं ठेचून घेतलेलं आहे. इथे तुम्ही लवंग देखील टाकू शकतात. तर आता हे सर्व छान उकळू दिलं पाच मिनटं. त्यानंतर मी इथे चहापत्ती टाकलेली आहे. पाच मिनटं उकळल्यानंतरच चहापत्ती टाका. त्यानंतर चहापत्ती टाकल्यानंतर हे अजून आपल्याला दोन मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. जेवढं हे उकळे चहा छान लागते. तर आता हे दोन मिनटं मी उकळून घेणार आहे. आता बघा इथे दोन मिनटं हे उकळून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला साखर टाकायची आहे. सुरुवातीलाच साखर टाकू नका. बरेच जण डायरेक्ट चहा पावडर, साखर वगैरे सगळं एकाच वेळी टाकतात. तर आता तुम्हाला लागेल तेवढी साखर तुम्ही टाकायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पुन्हा हे दोन मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. तर आता पाणी मी दोन कप का घेतलं, कारण हे सर्व आपण एवढा वेळ उकळवणार आहोत तर त्यामध्ये एक कप पाणी बरोबर आटेल. तर इथे आता हे छान उकळून झालेलं आहे, दोन मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. तर एक कप दूध मी इथे टाकणार आहे. हे गाईचं दूध आहे त्यामुळे थोडं पातळ आहे, तुम्ही म्हशीचं दूध वापरू शकतात. तर इथे आता दूध टाकल्यानंतर आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हे दोन मिनिट छान अशी उकळून घ्यायची आहे. आता जर वेळ असेल तर अशा पद्धतीने आपण बनवू शकतो, पण आता बिझी शेड्यूलमुळे एवढं आपल्याला करायला वेळ नसतो, त्यामुळे आपण नेहमीप्रमाणे बनवतो, पण कधीतरी अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. तर आता एक छान उकळी आलेली आहे. त्यानंतर मी इथे दोन मिनटं हे उकळून घेणार आहे आणि दोन मिनटं उकळून झाल्यानंतर मग आपण चहा मस्त गाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात छान असा इथे वर फेस आला आहे, म्हणजे चहा आपली छान उकळून झालेली आहे. तर आता मी एक उकळी म्हणजे एक एकदा गॅसची फ्लेम हाय करून त्याला वर येऊ देणार आहे चहाला आणि त्यानंतर मग गॅसची फ्लेम मी इथे बंद करणार आहे.
तर इथे बघा छान असा उकळून झालेला आहे चहा. आता मी कपमध्ये गाळून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि मस्तपैकी कपामध्ये मी हे गाळून घेणार आहे. बघू शकतात कलर देखील छान आलेला आहे. अजून जर का म्हशीचं दूध असलं तर छान ही दिसेल. तर नक्की अशी बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.